गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
कोयता गँगमधील सराईतांकडून चोरलेले सोने खरेदी केल्याची बतावणी करून कर्नाटकातील सराफ व्यावसायिकाकडून अठ्ठावीस तोळे दागिने तपासासाठी घेऊन अपहार करणाऱ्या वानवडी पोलीस ठाण्यातील चार पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला. कर्तव्यावर कसूर केल्याप्रकरणी परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी चौघांना प्रत्येकी पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. पोलीस हवालदार महेश गाडवे, सरफराज देशमुख, शिपाई संदीप साळवे, सोमनाथ कांबळे अशी कारवाई केलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची नावे आहेत. सराफ व्यावसायिक कपिल मफतलाल जैन, राहणार बल्लारी, कर्नाटक यांनी याबाबत तक्रार दिली होती. चोरीच्या गुन्ह्याचा तपास करताना पोलीस कर्मचारी गाढवे, देशमुख, साळवे, कांबळे कर्नाटकातील बल्लारी शहरात गेले होते. चोरीच्या गुन्ह्यात ताब्यात घेतलेल्या चोरट्याकडे सुवर्णहार गहाण ठेवल्याची पावती होती. सुवर्णहार जैन यांच्याकडे गहाण ठेवण्यात आला होता. सुवर्णहार गहाण ठेवून चोरट्याला तीस हजार रुपये दिल्याची कबुली जैन यांनी दिली होती. त्यानंतर पोलीस कर्मचाऱ्यांनी जैन यांना धमकावले. तुझ्याकडे आणखीन शंभर तोळे सोने असून ते चोरांकडून घेतले आहे अशी धमकी दिली. तू ज्यांच्याकडून सोनं घेतलं आहे ते चोरटे कोयता गँगमधील असून त्यांनी पोलिसांवर देखील हल्ला केलाय असे सराफ व्यावसायिक जैन यांना सांगण्यात आलं. तडजोडीत जैन यांनी बल्लारीत तपासासाठी आलेल्या पोलिसांना अठ्ठावीस तोळे सोन्याचे दागिने दिले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.